स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मृद व जलसंधारण विभाग भरती दोन हजार चोवीसची आन्सर की उपलब्ध झालेली आहे. तर ती तुम्हाला कशी डाउनलोड करायची त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, आन्सर की डाउनलोड करण्यासाठी हे पेज आपल्याकडे इथं उपलब्ध झालेले आहे. या पेजची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देतोय. इथे तुम्हाला सर्वप्रथम रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे एक कॅप्चा दिसत असेल, कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुमचा फॉर्म तुम्हाला ओपन करायचा आहे. त्या फॉर्ममध्ये तुम्हाला तुमचे जेवढे पण फॉर्म भरले असतील त्यांची माहिती दिसतील, ज्या पण पदासाठी अर्ज केला असेल त्या पदाविषयी माहिती दिसेल. तिथेच तुम्हाला कॅन्डिडेट रिस्पॉन्स नावाचा ऑप्शन दिसेल, तिथं क्लिक करून तुम्ही तुमची आन्सर की डाउनलोड करू शकता. आन्सर की डाउनलोड करण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्हाला स्क्रीनवरती एक नंबर दिसत असेल, या दिलेल्या नंबरवरती तुम्ही तुमचा युजर I D आणि पासवर्ड पाठवू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमची आन्सर की पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोड करून व्हॉट्सअपवरती सेंड केली जाईल. अदरवाईज कोणत्या प्रकारची अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.